आहे ते तर करू शकते सरकार.
कोणते गुन्हे दाखल होतील काय होतील? एक लाख रुपये सरसकट सरसकट न सर्वे करता सगळ्यात नुकसान झाले. दुसरी मागणी सरसकट कर्जमाफी. सतराला दिली, नऊला दिली, ती उर्वरित देऊ सर झाली. आणि पाच कॅलनमुळे असतील छोट्या नद्या नाल्या.
सरकारनं आपल्यावरती पंच्याऐंशी रुपये गुंठ्याप्रमाणे नाहीत भावांनो. काही शेतकऱ्यांना साठ रुपये गुंठा, काही शेतकरी
ठेवली सदतीस हजार रुपये एका गाईला अशी मर्यादा ठेवली. सरकारने सांगावं बा सदतीस हजार रुपयाला गाय आणि म्हैस कोण्या बाजारात येते त्या ठिकाणी आम्ही जाऊन गाय घेणार आहोत. त्यामुळं की एक लाख रुपयाच्या खाली एकही गाय नाही. त्या डोंगरगाव येथील शेतकऱ्याला हेक्टरी म्हणजे एका गायला एक लाख रुपयाची मदत देण्यात यावी हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पण आज कंडिशन ही शेतकऱ्यावर आहे काय तुम्ही मला सांगा. शेतकऱ्याला कोण भाव द्यायला? आज सोयाबीनचा भाव बघा कुठल्या कुठं आहे, कोणत्याही बी गोष्टीत राहू द्या, आज हे फक्त शेतकरीच म्हणालाय. काय म्हणता? फक्त मग आमच्या मागण्या पाऊल उचलायची वेळ सरकारनं येऊ दे नाही, बस एवढीच तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे. आता नदी.